Good morning friends, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. मी तुम्हाला आज दाखवणार आहे पनीर मखनी रेसिपी. तर ती कशी करता तर चला बघूया आता आपण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पनीर, भिजवलेले काजू, भिजवलेलं मगजबी, दही, आलं लसणाची पेस्ट, कसुरी मेथी, 3 ते 4 कांदे, काळी मिरी व आपल्याला थोडीशी मलाई लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला काजू व मगजबी गरम पाण्यात 15 ते 20 मिनिटे भिजत घालायचे आहे. त्यानंतर आपण जे पनीर घेतलेलं आहे ते स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्या पनीरमधूनच एक छोटासा तुकडा बाजूला काढून ठेवायचा आहे. तो का काढायचा आहे ते तुम्हाला मी नंतर सांगते. आता एका भांड्यात आपण जे दही घेतलं होतं ते काढायचं आहे. एका भांड्यात दही काढल्यानंतर ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दह्यामध्ये मीठ व कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी दुधावरची मलाई असते ती आता आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. मलाई घातल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी थोडंसं तेल घालायचं आहे. आता मी परत एकदा हाताने व्यवस्थित ते फेटून घेते. हाताने फेटून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये काळी मिरी घालणार आहे. थोडंसं क्रश करूनच घ्यायचं आहे, खूप बारीक पावडर टाकायची नाही आहे. मी जे पनीर सुरुवातीलाच कट करून ठेवले होते ते आता आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचे आहे आणि हे जवळजवळ आपल्याला अर्धा तास आधीच मॅरिनेट करून ठेवायचं असतं. तोपर्यंत मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण त्याची ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला 3 ते 4 कांदे उभे कट करून घ्यायचे आहे. कांदे कट केल्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून त्यामध्ये 2 ते 3 वेलची, तेजपान व आपण जे चिरलेले कांदे ते घालायचे व ते व्यवस्थित परतवून घ्यायचे. कांदे परतवताना आपल्याला मीडियम फ्लेमवरच परतवायचे आहेत. कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण 15 ते 20 मिनिटं आधी काजू भिजवून ठेवले होते ते आता आपल्याला ह्या कांद्यामध्ये घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मगजबी पण घालायची आहे. काजू व मगजबी घातल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर आपल्याला जवळजवळ हे मिश्रण 10 मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आता पाणी सर्व कमी झालं आहे. तर आता आपण गॅस बंद करू व हे सारण गार झालं की मिक्सरला फिरवूया. हे सारण गार होतोय तोपर्यंत आपण पनीर फ्राय करून घेऊया. पनीर फ्राय करण्यासाठी आपण गॅसवर एक पॅन ठेवूया. त्यामध्ये थोडंसं ऑइल घालायचं व आपण जे पनीरचे तुकडे केले होते ते आता आपण मंद आचेवर फ्राय करून घेऊया. पनीर आता एका साईडने छान फ्राय झाले आहे. तर आता पलटून आपण दुसरी साईड पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. दोघं साईडनी पनीर व्यवस्थित फ्राय झालं आहे. आता आपण गॅस बंद करून जे आपण सारण गार करायला ठेवलं होतं ते आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता आपली पनीर मखनीची ग्रेव्ही रेडी झाली आहे. तर आता आपण पनीर मखनी करायला घेऊया. पनीर मखनी करण्यासाठी आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे ऑइल घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं आहे व बटर घातल्यानंतर आपल्याला आपण जी ग्रेव्ही तयार करून ठेवली होती ती आता आपल्याला ह्या कढईमध्ये घालायची आहे. ग्रेव्ही घातल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची व ती पण व्यवस्थित त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आहे. पनीर मॅरिनेट करून जे ठेवलं होतं त्याचं जे दही उरलं आहे ते पण आपल्याला आता ह्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. दही घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायची आहे. आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता या ग्रेव्हीमध्ये शाही पनीर मसाला 1 चमचा घालायचा आहे. शाही पनीर मसाला घातल्यानंतर आपल्याला ग्रेव्ही परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्यानंतर या ग्रेव्हीमध्ये दुधावरची मलाई मिक्सरला फिरवून घ्यायची व ती आता आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे.
आता आपली पनीर मखनी रेडी झाली आहे. त्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे फ्राय केले होते ते आता आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला मी बोलली होती की हे पनीरचा तुकडा साईडला ठेवा. त्याचं कारण आहे की पनीर किसून आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहे, त्याच्यामुळे आपल्या त्या ग्रेव्हीला छान एक रिचनेसपणा येतो. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ व वरतून कसुरी मेथी घालायची आहे. अशा प्रकारे पनीर मखनी आपली रेडी झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी पनीर मखनी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.